नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. आज आपण जाणून घेणार आहोत एक गोड, निरागस आणि प्रेमळ दिवसाबद्दल, ते म्हणजे बालदिन. हा दिवस म्हणजे लहानपणाचा उत्सव, हसऱ्या चेहऱ्यांचा सण आणि भविष्यासाठी आशेचा दीप. 14 नोव्हेंबर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जाणारा हा दिवस प्रत्येक मुलांच्या हृदयात एक नवीन उमेद निर्माण करतो. मुलांना आवडणारे chacha nehru हे नाव आजही प्रत्येकाच्या ओठावर आपुलकीनं घुमतं. 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद येथे पंडित नेहरू यांचा जन्म झाला. ते लहानपणीच अभ्यासू, विचारशील आणि जिज्ञासू होते. त्यांनी इंग्लंडमध्ये शिक्षण घेतलं, पण मनात नेहमी भारताचं स्वप्न होतं. नेहरूंना मुलं खूप प्रिय होती. त्यांच्या मृत्यूनंतर 1964 पासून त्यांच्या जयंतीचा दिवस बालदिन म्हणून साजरा होऊ लागला. पूर्वी भारतात हा दिवस 20 नोव्हेंबरला साजरा केला जायचा, पण चाचा नेहरूंच्या प्रेमामुळे आता प्रत्येक भारतीय 14 नोव्हेंबरला बालदिन साजरा करतो. लहानपण गोड असतं, निरागस असतं, प्रत्येक क्षणात नवं काही बसतं, न राग न मत्सर न ईर्ष्या मनात, balpan म्हणजे देवाचं रूप या जगात. नेहरू म्हणायचे, आजची मुलं म्हणजे उद्याचं भारत. त्यांना वाटायचं, शिक्षण ही फक्त शाळेतली गोष्ट नाही, ती जीवनाची पायरी आहे. ते मुलांशी गप्पा मारायचे, त्यांना स्वप्न पाहायला शिकवायचे आणि देशभक्तीची बीजं पेरायचे. त्यांच्या विचारांनी भारतात शिक्षणाच्या नवनवीन योजना सुरू झाल्या. IITs, IIMs आणि आधुनिक विद्यापीठाची पायाभरणी झाली. ते म्हणायचे, देशाची शक्ती म्हणजे त्यांचं शिक्षण आणि त्यांची तरुण पिढी. फुलं जशी फुलतात तशी मुलं उमलू दे, ज्ञानाचा किरण त्यांच्या डोळ्यात झळकू दे, स्वप्नाचं आकाश त्यांना गाठू दे, बालदिनाचे हे गाणं प्रत्येक घरात वाजू दे. बालदिन हा फक्त एक सण नाही, तो आनंदाचा आणि जागृतीचा दिवस. या दिवशी शाळांमध्ये रंगीत फुगे, हास्याचे आवाज आणि खेळाचा गजबजाट असतो. शिक्षक मुलांसाठी नाचतात, गातात आणि मुलं आनंदाने ओरडतात, happy children's day. काही ठिकाणी शिक्षक मुलांच्या भूमिकेत जातात, तर मुलं शिक्षक बनतात. हा दिवस शिकवतो, शिक्षण मजेदार असू शकतं, फक्त त्यात प्रेम आणि आपुलकी असावी.
फळ्यावर लिहिलंय स्वप्न माझं, पुस्तकात दडलंय ज्ञानाचं गाणं, शिक्षकांच्या शब्दात प्रेमाचं बीज, हसतंय माझं बालपण आभाळासमोर आज. आजही अनेक मुलं शाळेबाहेर आहेत. काही कामं करतात, काही भटकतात. बालदिन आपल्याला आठवण करून देतो, प्रत्येक मुलाला शिक्षण, खेळ आणि सुरक्षिततेचा हक्क आहे. मुलींचं शिक्षणही तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण शिक्षित मुलगी म्हणजे सशक्त समाजाचा पाया. ती केवळ स्वतःचं नाही, तर तिच्या कुटुंबाचं आणि राष्ट्राचं भविष्य उजळवते. जग बदलायचं असेल तर दिवा पेटव ज्ञानाचा. मुलगा मुलगी सगळ्यांच्या हाती दे मशाल उजाडाचा. अंधार पळून जाईल, देश उजळेल पुन्हा. शिक्षणाचा खरा खजिना हाच सणाचा ध्वज खरा. आजच्या डिजिटल युगात बालदिनाचं रूप बदललंय. ऑनलाईन स्पर्धा, गोष्टी सांगणे, कविता सादरीकरण आणि सोशल मीडियावर Chacha Nehru Day trend होतं. पण त्यामागची भावना तीच आहे, प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर हसू आणणं. काही संस्था अनाथ मुलांसाठी कार्यक्रम घेतात, काही शाळा दयाळूपणा आठवडा साजरा करतात. आपणही या दिवशी किमान एका मुलाचं जीवन थोडं आनंदी करू शकतो. कधी एका पेनाने, कधी एका पुस्तकाने आणि कधी एका हसऱ्या शब्दाने. मित्रांनो, बालदिन म्हणजे फक्त मुलांचा सण नाही, तो म्हणजे लहानपण जपण्याचा, स्वप्नांना पंख देण्याचा आणि प्रत्येक मुलाला प्रेम देण्याचा दिवस आहे. chacha nehru म्हणाले होते, मुलं म्हणजे देशाची आत्मा आहेत. त्यांना आनंदी ठेवणं म्हणजे देशाचं भविष्य सुरक्षित ठेवणं. मुलं आनंदात असू देत, त्यांचं बालपण फुलू दे, नवा सूर्य उगवू दे, नव्या स्वप्नांनी सजू दे. शाळेत हास्य, घरात गाणी, प्रेमाच्या ओघात वाढू दे हे पाणी. मुलं आनंदात असतील तरच आपला देश आनंदित राहील. जर माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.